नमस्कार, सत्यशिवाय ज्योतिष या यूट्यूब चॅनलवर मी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण पाच ऑगस्ट ते अकरा ऑगस्ट या आठवड्याचे राशी भविष्य बघणार आहोत. श्रावणातला पहिला सोमवार सुरू झाला आहे, तरी तुम्ही शिवलिंगाची पूजा कशी करायची याचा व्हिडिओ मी चॅनलवरती अपलोड केला आहे, तो तुम्ही नक्की बघा. चला तर मग सिंह राशीच्या आठवड्याचे राशी भविष्य बघूयात. या आठवड्यात तुमचे कर्जमुक्ती होण्याचे योग आहेत, त्यामुळे तुमचे डोक्यावरचे ओझे हलके झालेले असेल. त्यामुळे पुढचे विचार तुम्ही कराल, सेव्हिंग वाढवण्याचा विचार कराल. कामाच्या ठिकाणी सहकाऱ्यांची चांगली साथ मिळेल, त्यामुळे कामाचे ओझे हलके होईल. आर्थिक स्थिती बघता या आठवड्यामध्ये तुम्हाला धनप्राप्ती होईल, पण खर्चही वाढलेले असणार आहेत. डॉक्टरांकडे थोडा खर्च करावा लागेल. घरातल्या व्यक्तींच्या तब्येतीसाठी खर्च होईल. एखाद्या प्रिय व्यक्तीशी भेट होईल, त्यामुळे तुमचा मूड बदललेला असेल. करिअरमध्ये तुमची उत्तम कामगिरी दिसून येईल, तुमचे चांगले नाव होईल. सेव्हिंग करण्यासाठी तुम्ही विचार करा. तुमच्या वडिलोपार्जित संपत्तीचा तुम्हाला वाटा मिळेल. मिळकतीचे नवीन मार्ग सापडतील. वाहन चालवताना काळजीपूर्वक चालवा, घाई करू नका. विद्यार्थ्यांना अभ्यासात लक्ष द्यावे लागणार आहे. तुमचा टाईम तुम्ही थोडा वाया घालवला होता, तो आता तुम्हाला भरून काढावा लागणार आहे. अभ्यासातलं लक्ष भरकटू देऊ नका. तुमचं लक्ष विचलित करणाऱ्या साधनांपासून लांब राहा. टी व्ही, मोबाईलचा वापर कमी करा. प्रेमी जीवनामध्ये जोडीदारावर खर्च करावा लागेल. भेटवस्तू खरेदी करावी लागेल. वैवाहिक आयुष्यामध्ये जोडीदार तुमचा कामामध्ये तुम्हाला मदत करेल. कुटुंबाच्या चांगल्यासाठी मोठे निर्णय घ्याल, त्यात जोडीदार तुम्हाला साथ देईल. तुमच्या नात्यामध्ये दुसऱ्या व्यक्तींमुळे भांडणं होऊ देऊ नका. आरोग्याची थोडी काळजी घ्यावी लागणार आहे. घशाचे इन्फेक्शन होईल. डोकेदुखी, मणक्याचे आजार संभवतील. वयस्कर व्यक्तींनी जेवणाचे टाईम पाळा. जेवण वेळेत करा, नाहीतर त्याचा आरोग्यावर परिणाम होईल. जास्त धावपळ करू नका. राग, चिडचिड जास्त करू नका. व्यायाम करत राहा व लोकांसोबत बोलणे ठेवा. तुमच्या संततीकडून एखादी चांगली न्यूज ऐकायला मिळेल. तर हे होतं सिंह राशीबद्दलचे राशी भविष्य. जर माझी माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. त्यामुळे अशी चांगली माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवायला मला प्रोत्साहन मिळत राहील. त्यामुळे अशीच चांगली माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायला प्रोत्साहन मिळत राहील. धन्यवाद.